नमस्कार. सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला आता सतर्क राहिलंच पाहिजे. अर्जुन सर, तुम्हाला समजतंय का मी काय बोलते ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्ही जे काही बोलताय ते मला सगळं कळतंय, मला सगळं काही पटतंय. पण एक गोष्ट तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा मिसेस सायली, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला या केसचा निकाल लावलाच पाहिजे. तेवढ्यात प्रिया हे सर्व बोलणं चोरून ऐकत असते. कल्पनाला खूपच राग येतो, कारण कल्पना तिथूनच जात असताना प्रियाला सायली आणि अर्जुनचं बोलणं चोरून ऐकताना बघते. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, तन्वी. तेव्हा अर्जुन आणि सायली बाहेर आलेले असतात. त्याच वेळेला तन्वी म्हणजेच प्रिया दचकलेली असते. त्यावेळेला प्रिया खूपच घाबरत म्हणते, आई, आई काय झालं? तेव्हा लगेच कल्पना बोलते, तन्वी काय चाललंय तुझं? नवरा बायकोंच्या खोलीमध्ये डोकावून का बघतेस तू? तन्वी, खरंच मला तुझं हे वागणं पटेन असं झालंय. असं कसं काय वागू शकतेस तू? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, आई प्लीज गैरसमज करून घेऊ नका ना. आई तुम्ही गैरसमज करून घेताय. त्यावेळेला कल्पना बोलते, गैरसमज आणि मी? जरा स्वतःच्या मनाला विचार तू काय करतेस ते. अगं जरा विचार तर. तेव्हा लगेच सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर बघितलं, आता घरात तर आपल्याला काहीच बोलायला नको. अर्जुन सर सगळं दिसतं आहे आपल्याला. ही प्रिया एक नंबरची खोटारडी आहे, कारस्थानी आहे आणि या बाईला तर धडा शिकवायचाच. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत सायली, खरं तर मला या मुलीशी बोलायची इच्छाच नाही. प्रत्येक वेळेला येता जाता जर का ही मुलगी आपल्या मनाविरुद्धच वागत असेल तर आपण काय बोलणार? तेव्हा कल्पना बोलते, नाही, आज तर मी हिचा काय तो न्याय निवाडा करणारच. प्रत्येक वेळेला जर का हिला पाठीशी घालत राहिलो ना तर एक दिवस ही मुलगी आपल्याला तोंड घशी आपटायची. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज तुमचा गैरसमज होतोय. तेव्हा कल्पना प्रियाचा हात धरते आणि प्रियाला फरफटत फरफटत खाली नेते आणि ती जोरात प्रियाला धकलते. त्यावेळेला पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना अगं काय झालंय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णाई मी तुम्हाला एकच प्रश्न विचारेन, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना हा काही प्रश्न झाला का? अगं माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे कल्पना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णाई खरं तर ही मुलगी मला या घरातच नको.
खरं सांगायचं तर या मुलीला लवकरात लवकर घराबाहेर काढा. मला या मुलीचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, काय झालंय तुला? अगं असं का वागतेस तू? प्लीज जरा शांत होशील का? तेव्हा लगेच कल्पना बोलते, शांत शांत कशी होऊ? काल माझ्या मुलांमध्ये भांडणं लावली, मी काहीच बोललं नाही, मी गप्प बसली. पण आता नाही या, आता मात्र शांत नाही बसणार. अहो ही मुलगी म्हणजे आपल्या आयुष्याला लागलेली कीड आहे, कीड. हिला घराबाहेर काढलंच पाहिजे, नाहीतर वेळीच हिच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज मला समजून घ्या, मी काहीही केलेलं नाही. आई तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला कल्पना बोलते, समजून आणि तुला? अगं समजून घेण्याचा तर प्रश्नच येत नाही. खरं तर मला आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही आहे. तू इथनं जा गं, तू जर का इथनं गेलीस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, आई मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. एकच गोष्ट लक्षात ठेवा आई, ती फक्त तुम्ही माझ्याशी कसं वागताय ते. आणि मला खरंच तुमचं हे वागणं अजिबात पटेनासं झालंय. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मम्मा कधीच चुकीचं बोलत नाही तन्वी. मम्मा जे काही बोलते ते खरंच बोलते आणि कायम ती सत्याच्या बाजूनेच उभी असते. प्लीज उगाच काहीतरी विचित्र बोलू नकोस. त्यावेळेला मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, तू सुद्धा तुझ्या आईचीच बाजू घेणार, कधीतरी माझी बाजू घे ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, तुझी बाजू कशी घ्यायची, तुझी बाजू तूच सांग, आणि मला तर तुझ्याशी आता बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विन तिथून चक्क निघून जातो. त्यावेळेला लगेच कल्पना प्रियाला बोलते, बघितलंस बघितलंस का प्रिया, अगं काय अवस्था झाली त्याची. माझ्या मुलाची ही अवस्था करणाऱ्या या मुलीला मी या घरात बघूच शकत नाही. प्लीज हिला इथून घेऊन जा, नाहीतर हिचं थोबाड तरी माझ्या समोरून न्या. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, तुला कळत नाही का गं तू कशी वागतीयस ते? अगं जरा तरी विचार कर ना, का तिला त्रास करते, जा ना गं बाई इथून. आणि प्रतापराव स्वतः प्रियाला धक्के मारत बाहेर ढकलतात. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बाबा प्लीज समजून घ्या ना बाबा, तुम्ही असं का वागताय? बाबा खरंच तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, बघितलंच प्रिया, शेवटी तुझे दिवस पालटले. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते पण तुला मात्र ते समजलंच नाही. अशी का वागतेस तेच मला कळलं नव्हतं.
पण आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुझं वागणं काही केल्यास सुधारणार नाही आणि तुझ्या वागण्याला काहीतरी केलंच पाहिजे. मला तर आता गप्प बसून चालणारच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, ती तशी ऐकणार नाही, तिला घराबाहेर धक्के मारत काढलं पाहिजे. कारण प्रतापरावांनी घराबाहेर काढूनसुद्धा प्रिया लाजग्यासारखी घरात शिरलेली असते. तेव्हा कल्पना स्वतः प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढते आणि प्रियाला म्हणते, पुरे झाली तुझी नाटकी. आता खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही आणि लवकरात लवकर तुझा बंदोबस्त करायची इच्छा आहे. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठमोठ्या गोष्टींनी प्रिया कल्पनाला ब्लॅकमेल करत असते. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अजिबात नाही, यावेळेला मात्र मी तुझ्या कोणत्याच नाटकाला भुलणार नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी प्रियाला म्हणते, तन्वी असं का वागतेस तू? अगं का सगळ्यांच्या मनातून उतरतेस तू? तन्वी अगं काय मिळतं तुला असं वागून? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी निदान तू तरी माझा विचार कर ना, तू असा कसा काय विचार करू शकतेस? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, विचार आणि तुझा अजिबात नाही, मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला अश्विन तिचा बोजा बिस्तर आवरतो आणि घराबाहेर फेकतो आणि तिला म्हणतो, निघ बाई निघ, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन अरे तू मला तुझ्या आयुष्यातून बाहेर काढतोयस. अश्विन अरे जरा विचार कर, तू काय वागतोयस या गोष्टीचा. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडते आणि पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी शेवटी प्रियाला बोलते, निघ ग बाई निघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया आता तरी त्या घरातून कायमची निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.